सोयाबीन कापसाला भाव.
बाजूला उभे. तत्पूर्वी भारतरत्न
यानंतर काटोलवरून आलेले, या मोर्चा स्पेशल आलेले आमचे मित्र सागर भाऊ दुधाने आपल्या Maharashtra. सागर दुधाने म्हणजे आपल्या पूर्व विदर्भाचा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा अध्यक्ष आहे ठाण्यावर.
कर्जमाफी, कर्जमाफी. आजच्या या शेतकऱ्यांचे कैवारी माननीय रविकांत भाऊ तुपकर, तसेच या भागाचे माननीय किरण भाऊ आलेलो आहे. पण मित्रांनो, ज्या प्रमाणात आपल्यावर सरकार अन्याय करत आहे ते प्रमाण अजूनही आपल्या मोर्चाच्या संख्येत दिसत नाही. आपण खर तर लेकरा बायका सहित, बायका लेकरा सहित रस्त्यावर उतरलो पाहिजे. जोपर्यंत आपण रस्त्यावर पूर्ण ताकदीनं उतरणार. टेंडर निघालं पीडब्ल्यूडीचं, 20-22 लाख रुपयाचा फक्त त्याच्या बेडरूम मधला बेड, 3 हेक्टर पर्यंतची मिळणारी मदत 2 हेक्टरवर आणली. बायका लेकरा सहित रस्त्यावर आलो पाहिजे. पण मात्र मित्रांनो, खंत ही आहे की आपल्याला आपल्याच मागण्यांसाठी आपले लाख लाख रुपये सरकारवर पीक घेणारे आहोत, म्हणून सरकार अन्याय करते. आपण जर अजूनही सुधारणा केली नाही तर आपली हालत श्रीलंकेपेक्षा बेकार होईल आणि आपल्याला नेपाळपेक्षा जास्त आक्रमक होत.
आज वर्धा जिल्ह्यामध्ये हजारो शेतकरी रस्त्यावर उतरले. क्रांतिकारी शेतकरी संघटना आणि युवा संघर्ष मोर्चाच्या माध्यमातून हा मोर्चा किरण ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निघाला होता. आज आमची मागणी एकच आहे की ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि आम्हाला 100% मदत पाहिजे. सरकारनं दिलेलं पॅकेज हे तुटपुंज आहे. 2218 कोटीत आमचं काही होणार नाही. आम्हाला 100% मदत पाहिजे आणि हेक्टरची मर्यादा मदतीची काढून टाकली पाहिजे. आज 2 हेक्टरलाच मदत देत आहेत 8500 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे. ती मदत आम्हाला मान्य नाही. आम्हाला 100% नुकसान भरपाई पाहिजे. जर कुंभमेळ्याला तुम्ही 14,000 कोटी रुपये देता आणि आम्हाला फक्त 2200 कोटी रुपये देता, आम्ही का भिकारी आहे का? अरे शेतकरी जगला तर तुमचा धर्म टिकणार आहे, शेतकरी मेला तर तुमच्या धर्माला कोण विचारेल? म्हणून शेतकऱ्याला जगवा आणि मग तुमचं बाकीचं काय काम करायचं ते करा. कर्जमुक्तीची हीच योग्य वेळ आहे, कर्जमुक्ती झाली पाहिजे. वर्धा जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, 100% मदत मिळाली पाहिजे आणि सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी डीओसी निर्यात करा आणि तेलावर आणि कापसावर आयात शुल्क लावा, ही मागणी आज या मोर्चाच्या निमित्तानं केलेली आहे. आज शांततेच्या मार्गाने आम्ही आलो महात्मा गांधींच्या. 15 दिवसात सरकारने जर का निर्णय घेतला नाही तर भगतसिंगाच्या स्टाईलनी Maharashtra भर रस्त्यावर उतरणार आहे.